पडला की आम्ही कोण किंवा आम्ही काय करावं, की हे जसं इंग्रज आदिवासींना गुलामगिरी करत होते, हे शासन सुद्धा तेच करत आहेत. तर आम्हाला या आदिवासी पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळावा किंवा त्यांनी दिला पाहिजे. दादांनी सांगितलं की गावित साहेबांनी पण प्रश्न मांडला, पण त्यांनी तो प्रश्न न्यायनिवाडा दिला पाहिजे.
फक्त प्रश्न उपस्थित करू नका, तुम्ही ठाम तुमचं मत आहे का आम्हाला का काहीतरी न्याय भेटायला पाहिजे आणि काहीतरी त्याच्यातून मोबदला भेटायला पाहिजे, हा तुमचा मत आहे का?
आमचा मत तोच आहे की आमच्या जमिनीचा पहिला प्रथम की ते फक्त सांगतात की झाडांचे आणि घराचे देणार. आमचा प्रश्न आहे की ज्या अर्थी तुम्ही घा झाडाचे आणि घराचे देतात, तर आमचा प्रश्न असा आहे की हे झाड आकाशात उगवतं की हवेत राहतं का लटकून जमिनीमध्ये राहतात ना, तर जमी ज्या अर्थी झाडाचे ना घराचे हक्क आमचा लागतोय त्या अर्थी जमिनीचा पण हक्क आमचाच लागतोय.
अशा बैठका किती झाल्यात?
अशा बैठकी आठ वर्षापासून जवळजवळ बऱ्याच झाल्या, ते आम्ही मोजले पण नाही, म्हणजे भरपूर अशा बैठकी झाल्या. वर्षाला सात आठ बैठक झाल्यात.
आपण बघू शकता ही शेतकऱ्याची भावना आहे. हे स- सगळे पीडित बाधित शेतकरी आहे, यांची भावना आहे का आम्हाला लवकरात लवकर न्याय भेटावा, ही त्यांची भावना आहे. आणि असं असताना पण आश्वासनाची खैरात केली जाते, फक्त आश्वासन दिले जाते, लेखी आश्वासन नाही, फक्त तोंडी आश्वासन दिले असं त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर आपण श्याम सुंदर चौधरी पण आहे, त्यांच्या पण प्रतिक्रिया जाणून आपण काय बोलणार?
आज साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी चांगल्या प्रकारे म्हणजे म्हणजे सांगितलं की अशा अशा प्रकारे जे झालेले लोकांवरती जे हे आहे, तर आमचा आता हा जो बिराड आम्ही जे हे केलेला आहे तो आज विसावा दिवस आहे आणि विसाव्या दिवसामध्ये सुद्धा आमचा बिराड मोर्चा तिथं अजून चालूच आहे. आणि जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथनं उठणार नाही. आणि जे काम तुम्ही चालू केलं ते बंद केलेलं आहे, ते आजपर्यंत जोपर्यंत तुम्ही न्याय निवाडा आम्ही करतच नाही तोपर्यंत आम्ही हे काम तुम्हाला चालू करून देणार नाही. हे आमचं हे आहे. जोहार जिंदाबाद.
आपण बघू शकतात हे सर्व शेतकरी, हे शेतकरी थेट आता कोचाई तलासरी इथून डायरेक्ट इथे कलेक्टर ऑफिसला आलेले आहे. फक्त त्यांची मागणी आहे का आमचा जो काय न्याय आम्हाला मिळावा यासाठी आलेला आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.